हे आपल्याकडे कर्नाटक इथून आलेले आहे. त्यांना साधारण दीड वर्ष झाले अं, डाव्या साईडचा paralysis झाला.
हं.
Paralysis झाल्याच्या नंतर त्यांनी आपल्या जनसेवा हॉस्पिटलमधले एक दहा दिवसाच्या आयुर्वेदिक न्यूरोपंचकर्म थेरपीने उपचार घेतला. त्या उपचारांती त्यांना आज कसं वाटलं आणि आपले उपचार कसे वाटले हे त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा आपलं.
अं, विजय महादेव देसाई.
कुठून आलात तुम्ही?
अं, तालुका निपाणी, गाव बारवाड.
अच्छा अच्छा.
हं.
Paralysis केव्हा झालं तुम्हाला?
अं, दीड वर्षापूर्वी झाला आणि एक बाजू बंदच पडले ते.
बरं.
आता हात उचलायला आलाय, हात अगदी उचलायला आला असं आणि चालता यायला लागलंय.
हं, हं. हं.
हा, चांगलं आहे ते, काय अडचण नाही. मला बरं वाटलं.
अच्छा.
काय सेवा चांगल्या, स्टाफ चांगला आहे इथला, काय अडचण नाही. आणि कुणी येऊन उपचार करावं, काय अडचण नाही. आमच्या भागातले बरेच पेशंट आहेत, त्यांना होईल असं बरं होईल असं वाटतं मला.
तुम्ही इतक्या जे दुरून कसं काय आले आपल्याकडे?
हे तुमच्या ह्याच्यावरनच मला माहीत झालं, युट्यूबवरनं.
अच्छा.
मला कोणतं दुसरा असं दाखवलं, मग मी म्हटलं जायचंच म्हटलं, काही होऊ दे, एकदा जाऊन भेट देऊन या म्हटलं.
हा. हा.
म्हणजे झालं तर झालं म्हटलं. आपल्या गावाकडे दाखवलं, बरं झालं नाही.
मग तुम्ही आपल्या ट्रीटमेंटने खुश आहात की नाही?
हा, खुश आहे एकदम खुश आहे. स्टॉप चांगला आहे, स्टॉप चांगला सगळा हसत खेळत आहे, जेवण चांगलं आहे, हा सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे. आणि पद्धत चांगली आहे उपचाराची. ही उपचाराची पद्धत कुठेच नाही, अजिबात नाही. मी एवढं दवाखाने केलं, कुठेच उपचार नाही असं. म्हणजे प- तुमची थेरपी आहेत की नाही, ह्या चांगल्या आहेत थेरपी, म्हणजे समाधान काय वाटतंय.
हम्म. हा. अच्छा.
हम्म.
ते सर तुम्हाला स्वतः ट्रीटमेंट करतात की दुसऱ्याच्या हाताने करतात?
नाही नाही, सर स्वतः असतात सर, आणि सर चांगले आहेत, सर चांगले आहेत आणि मॅडम बी चांगले आहेत.
हम्म.
तो तो दोघेही चांगले आहेत आणि स्वतः लक्ष घालतात, त्यामुळे आम्हाला आनंद वाटतोय. हे महत्वाचं आहे, दुसरं काही नाही. नाहीतर बाबा दुसऱ्याला आणि असं केलंय असं नाही. स्वतः संग काय भरपाई करतात, त्यामुळे आनंद वाटतो, समाधान वाटतं. आज आमचा शेवटचा दिवस आहे.
हा. बाकी आता तुम्ही इथं दहा दिवसापासून इथं ट्रीटमेंट घेतात.
हा, बघू.
बाकी ज्या पेशंटचा तुम्ही जो अनुभव घेतला तो कशा पद्धतीने कसा घेतला, कसं वाटलं तुम्हाला?
म्हणजे अ, मागील पेशंटचं काय आता आहे आहे की चांगले आहेत की त्यांच्यात ते सगळे आपल्या एकमेकाला विचारूनच हे करतात नाही, तुम्हाला कसा आला गुण, काय आला गुण विचारतात.
हा, नाही, आता सोबत होते तुमच्या ते. हम्म. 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 हम्म.
आम्ही म्हणतो बाबा दहा वीस टक्के आमचं चांगले झाले असं म्हणतो की आम्ही. आणि विचारतात हात उचलतोय काय, आम्ही दाखवलं त्यांना, बाबा इथं चांगलं आहे म्हटलं.
त्यांना हा.
आणि बरेच या बाबा दोन्ही हात
बाकी हात उचलून दाखवा बरं दोन्ही. टाळी वाजवा. अशी मुवमेंट कर.
आहे, मुवमेंट आहे, काय अडचण नाही.
चालेल.
आणि वीस दिवसानंतर आणि यायचं.
चालतं, ठीक.